Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय आज जनलोक वार्ता या साप्ताहिक वृत्तपत्राचं राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा आहे आणि हा पत्रकार पुरस्कार सोहळा सालाबादप्रमाणे याही वर्षी घेण्यात येत आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अ, ज्याने महिला संघर्ष योद्धा म्हणून, महिला रणरागिणी म्हणून आपलं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलेलं आहे असे तृप्तीताई देसाई या ठिकाणी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्याचबरोबर सिने नाट्य अभिनेत्री ज्यांनी कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला वेड के- लावलेला आहे, त्याचबरोबर आपल्या नृत्याच्या माध्यमातून, लावणीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आपुलकीचं नातं दाखवलेलं आहे असे सिने नाट्य अभिनेत्री सुद्धा आपल्या सोबत यावेळेस जुडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, अ, सालाबादप्रमाणे याही वर्षी जनलोक वार्ताचा राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम घेण्यात येतोय. कसा वाटतोय हा कार्यक्रम, काय सांगाल?
जनलोक वार्ताचे संपादक राजू शिंगाटे व इस्माईल तांबोळी यांचे मनापासून आभार. आज रणरागिणी तृप्तीताईंच्या हस्ते माझा सत्कार, माझा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी खरंच अ, मला गर्व वाटतो, कारण की अशी महिला जी सत्याच्या शोधात असते, जो सत्य लोकांपुढे आणते. आणि मला असं वाटतं आमच्या कलेमध्ये म्हणजे लोककलेमध्ये सुद्धा सत्य आहे, ते म्हणजे पारंपरिक लावणीचं. आणि पारंपरिक लावणीचं सत्य माझी टीम अहो नादच खुळा म्हणजे मायाताई कुटेगावकर, संगीताताई लाखे, अर्चनाताई जावळेकर, आम्ही अशा सगळ्या मिळून पारंपरिक लावणी ही जगासमोर आणतोय. आम्ही असे अनेक प्रयोग केले, मायाताईंनी भारताबाहेर जाऊन प्रयोग केले आणि आज माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचं आज पुण्य मला मिळालं, ते म्हणजे मला पुरस्कार मिळाला राज्यस्तरीय. तर मी राजू सरांचे मनापासून आभार मानते. पण मला एवढंच म्हणायचं आहे प्रेक्षकांना की आम्ही तुम्हाला जे देऊ ते तुम्ही पाहता, पण तुम्ही थोडंसं त्या गोष्टीवरती अ, विचार करा की आज लोककला जी आहे त्याचं किती उधाण झालं आहे, लोक माझ्या वयाच्या मुली त्याचं किती उधाण करताय. आणि मला लावणी हे माझं पहिलं प्रेम आहे, त्याच्यामुळे मी लावणीला अगदी पारंपरिकरित्याच लोकांपर्यंत पोहोचवणार, त्या लावणीतला जो रस आहे तोच लोकांपर्यंत पोहोचवणार. आणि त्यासाठी रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार, असंच प्रेम करत राहा आणि जनलोक वार्ताहरचंही मनापासून आभार.
हे होत्या सिने नाट्य अ, लावणी अभिनेत्री नमिता देवेंद्र पाटील. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर नमिता देवेंद्र पाटील हे लावणीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला आपल्या कलेच्या माध्यमातून वेड असं केलेलं आहे. परंतु आज सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार ते पटवत असतात. आज जनलोक वार्ताच्या साप्ताहिक वृत्तपत्राच्या माध्यमातून सुद्धा एक राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा हे तृप्तीताई देसाई यांच्या माध्यमातून त्यांनी पटवलेला आहे.
ताई, अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार तुम्ही पटकावलेला असता, परंतु आज जनलोक वार्ताचा जो पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल कसं वाटतं?
खूप छान वाटतंय आणि इथे बऱ्याच कॉलेज किंवा स्कूल अशा अंगणवाडीच्या टीचर्सना इथे पुरस्कार दिला, तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये लोककलावंतातली मी आणि राजू शिंगाडे सरांनी माझी निवड केली, त्याबद्दल मला आनंद आहे की महाराष्ट्रातील तुम्ही प्रत्येक कलावंताला पुरस्कार दिला पाहिजे. आणि मला असं वाटते आधीही दिला असेल, मला माहिती नाही, बट माझ्यापासून मी जर सुरुवात झाली असेल तर तो माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि पुढे आणि कलावंतांनीही लक्षात ठेवावं की आपण काय करतो आहोत. सो मला त्या बाबतीत खूप बोलावंसं वाटतं की आज कलाकार असताना आपण स्टेजवर काय उदाहरण करतो, की माझ्या माझं जे रसिक प्रेक्षक आहे ते अगदी फक्त माझ्या वयात म्हणजे तीस किंवा पस्तीस वयापर्यंत मर्यादित नाही, तर ते लहानपणापासून ते साठ वर्षापर्यंतचं आहे.
सौजन्य म्हणून आम्हाला एकावन्न हजार रुपये देणगी देणारे श्री बाळासाहेब मुळे यांचे मी आभार मानतो व आजच्या पुरस्कार सोहळ्यासाठी जाहिरात दिली, त्यासाठी त्यांनी देणगी दिली, ते म्हणजे डॉक्टर वैद सुनील साळवे.
कारण की मला लोकांना फक्त एंटरटेन नाही करायचं आहे, मला माझी कला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, माझं प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि मी ते पोहोचवते. आणि म्हणून रसिक प्रेक्षक कदाचित माझ्यावर प्रेम करतात, भले ते खूप जास्त नसलं तरी चालेल, पण ते थोडंसं तरी माझ्यासाठी ते खूप आहे.
त्यांचेही निरामय पॅरालाइज सेंटर
नक्कीच धन्यवाद ताई तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
अखिल जनलोक संपादक व पत्रकार संघाच्या माध्यमातून आज पुण्यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता.
जे आहे त्या सेंटरमध्ये पॅरालाइज म्हणजे गोरगरीब व्यक्ती रफिक इब्राहिम पटेल, कोंढवा, पुणे, श्री जयदेव दादा पवार फुरसुंगी, श्री गणेश आबा ढवळे नगरसेवक फुरसुंगी या सर्वांचे आभार व धन्यवाद.
राज्यभरात विविध क्षेत्रात जे नामवंत काम करतात त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन इथे जे आहे ते सन्मानित करण्यात आलं. राज्यभरात अनेक वेगवेगळ्या शाळा आहेत ज्या मुलांना शिक्षणापासून संस्कार देण्यापर्यंतचं काम करतात आणि त्यांना जे आहे ते त्यांना सुद्धा पुरस्कार देण्याचं काम जे आहे ते शाळांना केलेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त कुणाला देणगी देण्याची इच्छा असेल तर बाहेर त्या ठिकाणी आपण चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली, तिथं आमचे देणगी कक्ष उभा केलेला आहे.
मला वाटतं की राजू शिंगाडेजी, इस्माईल तांबोळी आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून खूप चांगला उपक्रम त्यांनी उभा केलेला आहे. त्यांच्या या संघाच्या माध्यमातून पुढे आश्रमशाळा असेल किंवा अनेक जे सामाजिक विविध उपक्रम जे आहेत ते राबवण्यात येणार आहेत. त्यामुळं निश्चितच या कार्यक्रमाला येऊन छान वाटलं. या कार्यक्रमाचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं होतं. अनेक कलावंतांना सुद्धा इथं पुरस्कार देण्या देण्यात आलेले आहेत. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि या संघाच्या पुढील कार्य कार्याला मनापासून जे आहे ते शुभेच्छा देते.
ताई, बिग बॉसच्या माध्यमातून रणरागिणी महिला किंवा संघर्ष योद्धा महिला म्हणून तुम्ही अतिशय समाजाप्रती चांगल्या पद्धतीचा लढा जो आहे तो सातत्याने दिलेला आहे, परंतु आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्याबद्दल कशा पद्धतीचे प्रशासनाने ठोस पावलं उचलली पाहिजेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं तर महिलांवर होणारे अन्याय अत्याचार आपण बघतोय की एकविसाव्या शतकात आज महिला चोवीस तास काम करतायत, खांद्याला खांदा लावून जसं पुरुष काम करतो तसं महिला काम करतायत. परंतु काही मानसिकता अशी आहे महिलांकडे बघण्याची. आज आपण बघतोय की अगदी अल्पवयीन मुलींवर सुद्धा अत्याचाराचं प्रमाण वाढलंय, महिलांवरच वाढलंय. मला सरकारला एवढंच सांगायचं की फक्त बेटी बचाव बेटी पढाव एवढा नारा देण्यापेक्षा बेटी बचाव बेटी पढाव आपने बेटे को भी समझाओ असं जर सांगितलं तर निश्चितच मुलांना मुलींना समानतेची जर आपण वागणूक जन्मापासून दिली तर आपल्या आईला बहिणीला ज्या पद्धतीचा आदर देतो तोच आदर आपण इतर महिलांना देऊ शकतो. हे घरातूनच ते संस्कार होते आणि याच्यामध्ये ह्या ज्या काही केसेस होत आहेत याच्यामध्ये तातडीनंच प्रत्येक प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणं, जे कोणी त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांना लवकरात लवकर सजा होणं फार गरजेचं असतं, तरच इतर जे कोणी आरोपी आहेत किंवा असे जे काही करणारे नराधम आहेत त्यांच्यावर वचक बसू शकतो.
क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव व्हावा आणि त्यांना प्रेरणा मिळावी. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना शतशः धन्यवाद की आपण या पुरस्कारासाठी आपलं नामांकन केलं आणि आपल्या कार्याचा उचित गौरव करण्याची संधी आम्हाला प्राप्त करून पर्यंत शिक्षण या ठिकाणी पूर्ण केल्यानंतर बी एची डिग्री सुद्धा त्यांनी राजस्थान युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केली.
परंतु आपल्या इथली न्यायव्यवस्था आपण जर बघितली तर आपण इथे अगदी स्थानिक कोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, याच्यामध्ये बराच कालावधी लागतो.
आणि अशा या आमच्या असणाऱ्या आदर्श शिक्षिका गेल्या चोवीस वर्षापासून या ठिकाणी काम करत आहेत.
तातडीनं जर प्रकरण मार्गी लागली तर मला वाटतं की दोषींना शिक्षा मिळायला लागली, त्याच्यामध्ये फासावर लटकवलं गेलं तर यापुढे अशी प्रकरणं होणार नाही.
अंजली नामदेव शितोळे दोन हजार चोवीस पंचवीसच्या आदर्श शिक्षिका हा म्हणून त्यांना हा पुरस्कार जातोय.
त्यामुळे सरकारने जरी ही प्रकरणं पॉस्को अंतर्गत असतील किंवा याच्यामध्ये आपण बघतोय की अन्याय, अत्याचार, बलात्काराची प्रकरणं असतील, यामध्ये ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फास्ट म्हणजे एक वर्षाच्या आत, सहा महिन्याच्या आत त्याचा सुप्रीम कोर्टापर्यंत निकाल लागला पाहिजे, तरच हे गुन्हे जे आहेत ते कमी होण्यास मदत होईल.
यांचं असणारं महत्त्वपूर्ण काम या ठिकाणी आहे. यांनी या ठिकाणी गणेश्वर केंद्रातील वादळवाणी तांबेवाडी गणेश्वर या टेल्को कामगार संघटनेचे जे अर्थ शौर्य चुरी गावचे पन्नास म्हणजे महादेव केरूजी सोनवणे, मुक्काम पोस्ट आहेत या ठिकाणी.
पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि त्याच विद्याचं माहेरघर म्हटलेल्या पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाल गुन्हेगारी सुद्धा वाढलेली आहे.
सामाजिक कार्यकर्ते नवनाथ शिवपत अकलंगी.
पोलीस प्रशासनावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत.
जनलोक संपर्क व पत्रकार संघामार्फत आपण पुणे श्री स्वामी समर्थ आश्रमशाळा काढणार आहोत.
एकंदरीत पुणे शहर ज्या विद्याचं माहेरघर म्हटलंय त्या माहेरघरामध्ये अनेक विद्यार्थी तरुण तरुणी आपलं भविष्य घडवण्यासाठी येत असतात, परंतु आता पुणे शहरामध्ये विद्यार्थी येण्यासाठी कुठेतरी टाळाटाळ करतात.
त्यासाठी आपण आश्रमशाळा आश्रमशाळेसाठी निधी उभा करीत आहोत आणि तो निधी
तरुण पिढीच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
फक्त आणि फक्त आश्रमशाळा.
अशा तरुण तरुणींबद्दल आपण काय संदेश देणार?
मला वाटतं की पुणे फार सुरक्षित आहे आणि पुण्याला वेगवेगळ्या राज्यातून शिक्षणासाठी प्राधान्य दिलं जातं. परंतु सध्याची प्रकरणं बघितल्यावर असं वाटतं कुठेतरी कोयता गँग येते, कुठेतरी रात्रीच्याच गाड्या फोडल्या जातात, अगदी निरपराध वेगवेगळ्या कुठल्या सोसायटीतले ज्यांचा कुणाचा काही संबंध नसतो त्यांच्यावर दहशत माजवण्यासाठी चौका चौकात कुठले तरी अगदी गल्लीतले गुंड होण्याचा लोक प्रयत्न करतात.
फुरसुंगी, रफिक इब्राहिम पटेल कोंढवा पुणे, श्री जयदीप घाला पवार फुरसुंगी, श्री गणेश आबा ढोरे नगरसेवक फुरसुंगी या सर्वांचे आभार व धन्यवाद.
पोलीस प्रशासन काम करते, पण मला वाटतं की पोलीस प्रशासनाने सुद्धा पुणे हे सुरक्षित होतं ही प्रतिमा कायमस्वरूपी ठेवणं गरजेचं आहे.
याच्या व्यतिरिक्त जर आपणास कोणाला देणगी देण्याची इच्छा असेल तर बाहेर
आता बऱ्याच जणांना पुणे हे असुरक्षित सुद्धा वाटतंय, कारण वारंवार घटना आपण जर बघितलं की दररोज काही ना काही घडतंय, दररोज अगदी बलात्काराची प्रकरणं घडतायत, अगदी कुठेतरी मर्डर होतोय, कुठे ना काही फसवणूक होतीये.
त्या ठिकाणी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली, तिथं आमचे एक दीपक शिवभटे आहेत. आरोग्य आणि या आरोग्याला जपायचं असेल तर डॉक्टरशिवाय पर्याय नाही, परंतु डॉक्टरांची चोवीस पंचवीसच्या आपल्या शुभ हस्ते दिला जातोय.
याच्यामध्ये मला वाटतं की पोलिसांनी जर कडक कायदा कायदा तर कडक आहेच, परंतु त्यांनी अंमलबजावणी त्यांच्या पद्धतीनं जर चांगली केली तर मला वाटतं की याच्यावर जो आहे तो एक वचक बसू शकतो.
विनंती करतोय संजीवनी अशोक चव्हाण यांनी अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी आदर्श अंगणवाडी मदतनीस, चला नाव आहे का शिक्षिका?
आणि ही जी काही गुन्हेगारी आहे आणि बालगुन्हेगारीचं तर म्हणजे विचार करण्यासारखं आहे, धक्कादायक आहे.
यस, आदर्श अंगणवाडी मदतनीस पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीसचा अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी आमच्या संजीवनी मॅडम करतायत.
लहानपणामध्ये जे आहे ते मुलं जी आहे ती चुकीच्या मार्गाला चाललेली आहेत. आज आपण बघतोय की दहा बारा पंधरा वर्षाची मुलं जी आहेत ती वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये जे आहे ते सुधारगृहात आहेत किंवा अठरा वर्षानंतरची अठरा एकोणीस वर्षाची मुलं जेलमध्ये आपण बघतो.
दोन हजार पंचवीस पर्यंत आपण केलेल्या बालसंगोपन कार्याबद्दल आपणास उत्तेजनार्थ पुरस्कार दिला जातो.
तर आपल्याला युवकांच्या हातात पुढचा देश आहे, त्यामुळे युवकांना चांगल्या मार्गाला लावणं हे आपलंही कर्तव्य आहे.
असं म्हटलं जातं, विदेशामध्ये कॉलेजच्या प्राध्यापिकापेक्षा अधिक पगार असतो आमच्या अमोल सेविकेला.
त्यामुळं मला तर सांगायचं की हे संस्कार आपण घरातूनच सुरुवातीला दिले तर निश्चितच याच्याकडे ही मुलं वळणार नाहीत.
आणि मुख्य बीज पेरण्याचं काम आमच्या असणाऱ्या रेखा
आणि पोलिसांनी सुद्धा कोणाचा तरी फोन आला, कोणाचा राजकीय प्रेशर असेल, जो कोणी चुकीचा आहे, मग तो कुठल्या पक्षाचा असू दे, कोणाचा नातेवाईक असू दे, त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून जो चुकीचा आहे त्याला शिक्षा मिळेल.
सर्वसामान्य जनतेची सुरक्षा हे पोलीस प्रशासनाच्या हातात आहे, परंतु पुणे शहरामध्ये पोलीस प्रशासनावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. मध्यंतरी अ, पोलीस ट्रॉफिक पोलीस झालं, अ, यांच्यावरती सुद्धा हल्ले होत आहेत. पोलीस प्रशासनात जर का अ, सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनतेचं काय, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात उद्भवला.
खरं तर पोलिसांमुळे आपण सुरक्षित असतो आणि पोलिसांवरचा हल्ला हा पूर्णपणे चुकीचा आहे. मध्यंतरी अनेक प्रकरणं झाली, ते आपल्याला कायद्यानुसार विचारत असतात. परंतु मला हेही सांगायचं की पोलिसांबाबतीतली जी एक विश्वासार्हता आहे ती लोकांमध्ये कमी होतीये. बऱ्याच वेळेला भ्रष्टाचाराचे आरोप पोलिसांवर होतात, पोलीस काही प्रकरणं गेली तर कोणाची तरी एकाची बाजू घेत असतात आणि म्हणूनच जनतेचा राग आपण जर बघितलं तर ह्या काही वर्षांमध्ये पोलिसांवर हल्ले व्हायला लागले. त्याच्या आधी अशी प्रकरणं कधी होत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा निपक्षपातीपणे, तुमचं पोलीस म्हणजे कुठलाही जात धर्म न बघता काम करणं, आपल्याकडे जो कोणी आलंय त्याला न्याय देण्याची भूमिका जी आहे ती देणं आहे. त्यांचं आपण वाक्यच म्हणतो की सत्यमेव जयते, परंतु हे कुठेतरी पोलिसांकडून, काही पोलिसांकडून होताना दिसत नाही आणि म्हणूनच जो जनतेचा रोष आहे तो अशा हल्ल्यातून व्यक्त होतो. त्यामुळे मला वाटतं की पोलिसांनी जर नीट काम केलं तर जनता अशा पद्धतीनं हल्ला तर करणारच नाही, परंतु त्यांना इतका सन्मान सन्मान देईल की अजून ते चांगलं काम करतील. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.